मोदी फड मोदी फडणवीस अमित शाह, मोदी फडणवीस अमित शाह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांतिबा ज्योतिबा फुल्यांचा, राजर्षी शाहू महाराजांचा.
देव सुद्धा तेहतीस कोटी आहेत, पण संविधानाचा रचनात्मक जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एकमेव व्यक्तिमत्व असताना सुद्धा आंबेडकर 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 असं वक्तव्य करून स्वर्गाची दारं उघडली असती असं बेताल वक्तव्य करणाऱ्या हरामखोर अमित शहाचा सुद्धा धिक्कार पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने करण्यात येत आहे. अमित शहानं या प्रकरणी स्वतःहून राजीनामा द्यावा आणि स्वतःचं स्वर्गाचं दार काय पुण्य गाठीशी असेल तर उघडं करून घ्यावं आणि पुढे इंद्राच्या नगरीमध्ये रंभा अप्सरा उर्वशी यांच्या सानिध्यात राहावं, एवढी एक अपेक्षा मी व्यक्त करते.
लोकांनी लाखांनी
परभणी व मस्साजोग बीड येथे घडलेल्या घटनांवर व गृहमंत्री अमित शाह यांनी केलेल्या वक्तव्याच्या निषेधात <clears throat> आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट यांच्या वतीने मुक आंदो मुक आंदोलन करण्यात येत आहेत.
संताप होतो, पण त्या ठिकाणी सोमनाथचा बळी या फडणवीसांनी घेतलेला आहे, ते मी आरोप करतो. त्यानंतर त्या ठिकाणी एका मंत्र्याचा आणि काही राजकीय लोक गुंडांचा, त्या गुंडांच्या मुख्यांच्या गुंडांनी संतोष देशमुखचा बळी घेतला.
या सर्व विषयांवर बोलण्यासाठी आपल्याबरोबर आहेत पुणे शहर अध्यक्ष प्रशांत जगताप.
त्याच्या कुठल्या प्रकारची आरोपी कारवाई मागणी करत असताना कारवाई होत नाही.
यांच्या यांच्याकडनं आपण सविस्तर माहिती जाणून घेऊयात.
पुढे महाराष्ट्र सरकार अतिशय
दादा, मूक आंदोलन आज तुमच्या वतीने करण्यात आलं आहे, काय मागणी करताय तुम्ही?
हे बघा, हे आता लोकांमध्ये ही साधी चर्चा नाही राहिली, तर प्रचंड टोकाची चर्चा चालू आहे की हे आंधळ्या बहिऱ्याचं मुख्याचं सरकार आहे. आणि आम्ही समजतो की किमान सरकारचे डोळे तरी उघडे आहेत, कान तर त्यांनी कधीच बंद केले, तोंड पण त्यांनी कायमचं बंद केलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये या राज्यातल्या, या देशातल्या सर्वसामान्य जनतेची परीक्षा बघितली जाते असा आमचा थेट आरोप आहे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलं, राज्यघटना दिली, ज्याच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीने कारभार चालू आहे. असं असताना सातत्याने मनुस्मृती पुढे आणण्याकरता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान केला जातो असा आमचा थेट आरोप आहे. का आपण पाहिलं असेल, काल परवा या राज्य या देशाचे गृहमंत्री अमितजी शाह यांनी लोकसभेमध्ये भाषण करताना परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतल्यानंतर तुम्हाला स्वर्ग मिळणार नाही अशा प्रकारचं एक भाष्य अधोरेखित करण्याचा प्रयत्न केला. तिकडं मागच्या सहा सात दिवसामध्ये राज्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये संविधानाच्या मोडतोडीनंतर जी काही दंगल उसळली त्याच्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी या कार्यकर्त्याचा नाहक या ठिकाणी बळी घेण्यात आला. आमचं म्हणणं की त्याची हत्या करण्यात आली, त्याचा नाही का मर्डर करण्यात आलेला आहे. कुठेतरी हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणाऱ्या किंवा संविधानवादी कार्यकर्त्यांना हा थेट इशारा आहे की इथून पुढे तुम्ही संविधान वाचवलं तर आम्ही तुमचं मर्डर करू, अशा प्रकारचं एक कृती आहे. शेजारच्याच बीड जिल्ह्यामध्ये संतोष देशमुख नावाचा एक सरपंच जो मंत्र्यांच्या कामकाजामध्ये अडथळा आणतो अशा प्रकारचा डोक्यात राग ठेवून त्याची हत्या करण्यात आलेली आहे. आणि हे हे दोन्हीकडचे गुन्हेगार हे सरकारशी संबंधित आहेत आणि त्याच्यामुळं जे चाललंय ते गुंडाराज आहे. या देशामध्ये, या राज्यामध्ये संविधान नुसार कारभार नाही तर मनुस्मृतीनुसार कारभार चालेल अशा प्रकारचे एक निर्देश देणारा नाही का कामकाज चालू आहे. आणि म्हणून याच्या विरोधात आम्ही आंदोलन घेतलेलं आहे. या सरकार, राज्याच्या सरकारचा, देशाच्या सरकारचा आम्ही निषेध व्यक्त केला आहे, धिक्कार व्यक्त केला आहे. त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस यांनी त्वरित राजीनामा द्यावा ही मागणी केलेली आहे. वरचं जे काय सरकार आहे त्याच्यामध्ये अमित शहा यांचा राजीनामा मागण्यात यावा किंवा राजीनामा घेण्यात यावा अशा प्रकारची मागणी करण्यात आली आहे. आणि एकूणच हे सगळं वातावरण जे आहे हे या देशाच्या दीडशे कोटी लोकसंख्येचा अवमान करणार आहे हे निश्चित आहे.
अ, तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर हे, हे आंदोलन अजून तीव्र.
रस्त्यावर उतरू, आम्ही रस्त्यावर उतरू, घराघरात जाऊ, लोकांना सांगू की बाबांना आता तरी झोपेतून जागे उठा, हे तुमच्या विचाराचं सरकार नाही, हे कायम सातत्याने बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान करणारं सरकार आहे, हे संविधानाच्या विरोधाचं सरकार आहे, हे लोकांना आम्ही नक्की पटवून देऊ.
आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही रस्त्यावर उतरू असा पवित्रा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने घेतलेला आपल्याला दिसून येत आहे. आपला आवाज न्यूजसाठी मी शेख जोहेब, पुणे.